श्री swamisamarth. घरात पैसा टिकून राहण्यासाठी करा काही महत्त्वाचे उपाय. 1. गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रुमालात ठेवा. हळदीने रंगविलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदीत रंगविलेला 1 रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. 2. धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. 3. 11 कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा, त्यामुळे धन येत राहते. 4. रात्री 10 नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसा. समोर तेलाचे 9 दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल. 5. प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. हा उपाय केल्याने घरात बरकत येईल. 6. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनविलेले श्रीयंत्र स्थापित करा आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होईल. 7. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजांचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. 8. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर परत येत नाही. कर्ज देण्याप्रमाणे कर्ज घेण्यासाठी दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज देऊ नका, परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. 9. दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो. 10. खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढऱ्या चंदनाचा टिक्का लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे. यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतील. 11. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा.
12. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. 13. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते अधिक प्रभावी ठरते. 14. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास म्हणजे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मी माताची कृपा नेहमी कायम राहते. 15. आर्थिक वृद्धी होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे. 16. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील काही उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.